मला जे जे म्हणजे द्यायला पाहिजे होते त्या सगळ्या गोष्टी त्या माणसाने मला दिल्या. मला त्यांनी 6 गाड्या, 6 नवीन चारचाकी गाड्या सफारीसारख्या दर 2 वर्षाला मला गाडी नवीन घेऊन द्यायची आणि 2 वर्षानंतर गाडी विकायला लावून दुसरी नवीन गाडी द्यायची. त्याचं कारण आहे की तुम्ही गाडी एकदा 2 लाख किलोमीटर चालली की मग ती गॅरेजला जाते, मग गॅरेजला जायची वेळ आली की गाडी विकून टाकायची. आपण काही गॅरेजवर बसायसाठी जन्मलेलं नाही.
दुसरी घ्यायची.
अशा पद्धतीनं ते मला म्हणायचे. त्याच्यानंतर मला आज माझी जी संस्था आहे त्या संस्थेची जमीन माननीय मुंडे साहेबांनी मला घेऊन दिलेली आहे. आज जी संस्था झाली आहे माझी फिनिक्स फाउंडेशन लोधग्याला, ते सगळं म्हणजे मुंडे साहेबाच्या मुळं मी ते सगळं उभं केल्यानंतर माझी काही ताकदच नव्हती. का तर मी मुंडे साहेबाकडे जायच्या आधी तर माझं स्वतःचं एक छोटं घर होतं लातूरमध्ये आणि गावाकडे शेती होती. एकदा तिने मला सांगितलं की लवकर या, सकाळी 9 वाजता आपणाला परभणीला सभेला जायचं आहे. आणि मला 9ला यायला सांगितले, मला वाजले 11. 2 तास उशिरा गेलो. म्हणजे मी राज्याचा नेता आहे, 2 तास तुमची वाट बघत थांबलोय, हे मूर्खपणा बरोबर आहे का वगैरे वगैरे सांगितलं त्यांनी मला. आणि मग म्हणजे उशीर का झाला? मी म्हणलं सर माझी गाडी खराब झाली. गाडी कधीची? म्हणलं जुनी आहे, 25 वर्षाची. एक नेता मी 25 वर्षाच्या जुन्या गाडीमध्ये फिरतो हे त्यांना त्या दिवशी समजलं. त्यांनी सभेला अजून 1 तास उशीर केला आणि नवीन बाजारातून गाडी आणून मला नवीन गाडी घेऊन दिली आणि मग आम्ही सभेला गेलो. आणि त्याच्यानंतर मी जुन्या गाडीत कधी बसलो नाही आजपर्यंत.